थोडा उपकार करायला काही हरकत आहे, पण माणसं तेही करत नाहीत. गडबडच झाली, एसटीच लागली, लक्षातच राहिलं नाही, आहे की नाही, हे सगळी कारणं सांगतात. थोडा का होईना माणसाच्या जीवनामध्ये उपकार घडला पाहिजे. दुसरा वर्ग आहे स्वार्थ, आणि स्वार्थाबरोबर परार्थ साधणारा एक वर्ग आहे. तिसरा एक वर्ग असा आहे की या वर्गाला परार्थ म्हणजे काय हे तर माहीतच नाही, पण कमीत कमी माणसाला स्वार्थ तरी साधता आला पाहिजे. नाही परोपकार घडू द्या, स्वार्थ घडायला काय हरकत आहे, पण एक वर्ग असा आहे की या वर्गाला स्वार्थ सुद्धा साधता आला नाही. ज्ञानोबारायांनी गोड दृष्टांत दिला. पहा, पूर्वीच्या काळामध्ये अशा लाईट नव्हत्या, ठीक आहे ना, त्या ठिकाणी चिमण्या, कंदील, त्याच्याही पूर्वी दिवे असायचे. आता तो दिवा लावला म्हणजे दिव्याच्या भोवती पतंग नावाचा एक कीटक त्या ठिकाणी यायचा आणि तो त्या ठिकाणी झडप मारायचा, दिवा विझून जायचा आणि तो सुद्धा जळून मरायचा, आहे की नाही. आता सांगा, स्वतः जळून मेला, स्वार्थ साधला का? स्वार्थ साधला नाही, जगाला अंधारामध्ये लोटलं.